Hi friend, Rutika blouse फॅशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 34 इंच साईजची कटोरी ब्लाऊज कटिंग कशी करायची ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. ते बघा, उंची घेतली, आता आपण रुंदी घेऊ. रुंदी 8 आहे तर आपण 2 इंच त्यामध्ये ॲड करू तर 10 होईल. इथे बघा, पीस आपण बरोबर साईडनी घडी टाकून घेऊ. इथे बघा, घडी टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित असं पीस टाकते वेळेस घडी व्यवस्थित टाकून घ्यायची. कट बाजू जॉईंट बाजू आपल्या साईडनी करायची आणि कट इथे बघा टाकून घेतलेली आहे. आता आपण ब्लाऊजवर उंची टाकून घेऊ. आपली उंची आहे 12 तर 1 इंच ॲड करू 13 होते आणि रुंदी आहे 8 तर त्यामध्ये 2 इंच ॲड करू 10 होते. इथे बघा, गळा 2चा घ्यायचा, शोल्डर 3चं आणि मुंडा आपण घेऊ 5चा, कारण 34 इंच साईजला 5चा मुंडा एकदम परफेक्ट बसतो. आणि मुंडा 1 इंच मुंडा घ्यायचा, मुंड्यामध्ये असा गोल राऊंड टाकून घ्यायचा. बरोबर बरोबर गोल राऊंड टाकून घेतल्यास आपला मुंडा बाही व्यवस्थित बसते. ते गळा घेतलेला आहे आपण 4चा गळा टाकून घेऊ. इथे बघा, असा गोल गळा आहे आपला, गोल गळा असा टाकून घेऊ. इथे बघा, खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग आहे, तुम्ही पण करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे, सोप्या पद्धतीने करून घ्यायची ब्लाऊज कटिंग. इथे बघा, आपण गळा कट करून घेऊ. इथे बघा, आपला पाठीमागचा साईड खूप सोप्या पद्धतीने कट झाला. आता खालच्या साईडने अशी डबल घडी मारून आपण बाही कट करून घेऊ. इथे बघा, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं, कारण हे साधं ब्लाऊज आहे, रुपईमध्ये जातो त्यामुळे. इथे बघा, व्यवस्थित बाही अशी टाकून घेऊन व्यवस्थित असं रेष आखून घेऊ. इथे बघा, खूप सोप्या पद्धतीने आपली बाही कटिंग पण झालेली आहे. इथे बघा, आता मच्छी कट देऊन घेऊ. अर्धा इंच मच्छी कट देऊन घ्यायची. इथे बघा, आता आपण वरच्या साईडनी असं टाकून घेऊ पीस. इथे बघा, 34 इंच साईजचे पॅटर्न मी काढलेले आहेत. <clears throat> तो पॅटर्न टाकून आता आपण ब्लाऊज कट करून घ्यायचे. एकदम परफेक्ट असा बसतो ब्लाऊज.
जर तुम्हाला माझी कटोरी ब्लाऊज कटिंग आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे बघा आपला कट झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे कटोरी ब्लाऊज कटिंग. 34 इंच साईजचा आहे. इथे बघा कटोरीने पॅटर्न टाकून असाच व्यवस्थित कट करून घ्यायचा. ज्या पद्धतीने मी ब्लाऊजवर कट करत आहे त्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. कपडा तुम्हाला व्यवस्थित असा पुरी होईल आणि आपलं सगळं व्यवस्थित कट होऊन पण कपडा उरेल. बघा कटोरी अशी तिरप्या साईडनी कट करून घ्यायची, कारण की व्यवस्थित बसतो कटोरी. तर बघा इथे या वरच्या साईडनी आपण क्रॉस पट्टी काढून घेऊ. आपली रुंदी आहे 10ची, तर रुंदी टाकून घेतली आणि वरच्या साईडनी 3 आणि खालच्या साईडनी 2.5 अशी आपली क्रॉस पट्टी कट करून घेऊ. इथे बघा क्रॉस पट्टी पण झालेली आहे. आता आपण पाठीमागल्या पट्ट्या काढून घेऊ खालच्या साईडच्या. ते बघा घेतलेले आहेत. आता आपण गोटची पट्टी पण काढून घेऊ. तिरप्या साईडनी गोट पट्टी काढून घ्यायची. गोट जो आहे आपला तो व्यवस्थित येतो आणि एकदम फिनिशिंगमध्ये येतो. इथे बघा आपला बघा अशा साईडनी काढून घ्यायचं. इथे बघा आपली कटोरी ब्लाऊज कटिंग खूप सोप्या पद्धतीने कट झालेली आहे. इथे बघा व्यवस्थित अशी कटोरी ब्लाऊज कटिंग एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण नक्कीच जमेल एवढी सोपी पद्धत. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कटोरी ब्लाऊज कटिंग कशी वाटली तुम्हाला.